संतोषी माता हॉल मिळण्यासाठी प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. शहरातील संतोषी माता बहुउद्देशीय हॉल बेकायदेशीर असल्याने नगरपालिकेने ताब्यात घेतल्यापासून होणाऱ्या सरावाच्या ठिकाणी सर्व खेळाडूंना तसेच पथकाला अडचण होत आहे. विशेष अडचण महिला खेळाडूंना होत आहे. कराटे, कबड्डी तसेच ढोल पथकातील लोकांना तेथे कपडे बदलण्यासाठी, पाणी मारण्यासाठी समस्या निर्माण होत आहे. याबाबत उपविभागीय अधिकारी जितेंद्र पाटील, पालिका मुख्याधिकारी विवेक धांडे, नगराध्यक्षा गायत्री भंगाळे तसेच तिघे गटनेत्यांना जय मातृ क्रीडा मंडळ तर्फे निवेदन देण्यात आले. संध्याकाळी रोज सहा वाजेनंतर संतोषी माता बहुउद्देशीय हॉल मधील खोल्या तसेच त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ठेवलेले ढोल, कबड्डी खेळाडूंच्या सरावासाठी स्वखर्चाने मॅट ठेवण्यात आलेली आहे. प्रशासनाने खेळाडूंच्या सरावासाठी हॉल देण्यात यावा यासाठी जय मातृ क्रीडा मंडळ तर्फे निवेदन देण्यात आले.
नमस्कार, अ, मी जय मातृ क्रीडा मंडळाचा सचिव प्रकाश सावळे. आता संतोषी माता बहुउद्देशीय हॉल नगरपालिकेने ताब्यात घेतल्यापासून तिथं होणाऱ्या सरावाच्या ठिकाणी सर्व प्रकारच्या खेळाडूंना आणि पथकाला अडचण होते. विशेष अडचण म्हणजे तिथं महिला खेळाडूंना होते. त्यामध्ये कराटेवाले असो, कबड्डीवाले असो किंवा ढोल पथकावाले असो, ह्या लोकांना तिथं कपडे बदलण्यासाठी वगैरे याच्यासाठी, पाणी मारण्यासाठी अशा समस्या निर्माण होत आहे. तरी आम्ही आज इथं उपकार्यकारी अधिकारी, मुख्याधिकारी आणि नगराध्यक्ष आणि तिघी पक्षाच्या गटनेत्यांना निवेदन दिलेलं आहे की आम्हाला आज संध्याकाळी रोज सहा वाजेनंतर हा हॉल खेळाडूंसाठी सरावासाठी आणि तिथली रूम, कारण तिथं भरपूर प्रमाणात प पथकाचे ढोलाचे ढोलपथक ठेवलेले आहे, ढोल ठेवलेले आहे आणि कबड्डीचे मॅटही तिथं उपलब्ध केलेली आहे. स्वतःच्याच पैशाचा खर्च करून सण त्या मॅटवरती सरावासाठी आम्हाला हॉल उपलब्ध द्यावा रोज संध्याकाळी, अशा निवेदनासाठी आम्ही सर्वजण आज इथं जमलो आहे.